खूप महत्त्वाची माहिती सांगत आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघायला आले असाल तर नक्कीच तुम्हाला स्वतःमध्ये काहीतरी परिवर्तन करायचं आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघायला आला आहात. तर आपण बघत आहे ऑफिशियल साईटवरती main sex M N S S P main sex या ऑफिशियल वेबसाईटवर आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यावरती रोज शेविंग करण्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. कारण आजकालचा ट्रेंड आपण बघितला तर सर्वजण बिअर्डच ठेवत आहे. तर शेविंग आपण का ठेवायला पाहिजे, सर्वात आधी मी तुम्हाला सांगून ठेवतो. शेविंग करणारा व्यक्ती, डेली शेविंग करणारा व्यक्तीच कधीही तरुण आणि ताजा वाटतो आणि स्वच्छ वाटतो आणि सुंदर दिसतो आणि हँडसम दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही रोज तुमचं घर जर क्लीन करत असाल, रोज तुमची फ्लोअर जर क्लीन करत असाल तर तुमची फ्लोअर किती सुंदर दिसते. तुम्ही रोज जर अंघोळ करत असाल, एखादी गोष्ट जर रोज आपण स्वच्छ केली ना तर आपण सुंदर दिसतो. आणि तुम्ही जर घर झाडलं नाही, घरात केर कचरा पडू दिला तर घर कसं घाण दिसेल. ठीक आहे, आंघोळ केली नाही तर तुम्ही तुमच्या अंगाचा वास येणार. ठीक आहे, असं प्रत्येक गोष्टीचं असतं. त्याचप्रमाणे आपला जो चेहरा आहे, चेहऱ्यावर जे हेअर आहेत विद्यार्थी, ठीक आहे, तुम्ही विचार करा, तुमच्या डोक्यावर दाट केस आहे तर तुमच्या चेहऱ्यावर जर असे केस असते तुम्ही किती कुरूप विद्रूप दिसले असते. ठीक आहे, आणि आजकाल तो ट्रेंड आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, शेविंगचा ट्रेंड म्हणजे बियर्डचा ट्रेंड. तुम्ही बघता काही विराट कोहली, काही विद्यार्थ्यांची आणि युवा पिढीची दिशाभूल करण्याचं काम काही करत आहे. तर आपण विद्यार्थी आहोत, आपल्याला प्रशासनात जायचं आहे, आपल्याला भारताचं भविष्य ठरवायचं आहे. ठीक आहे, अशाच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुमच्या काहीतरी खास बात, ठीक आहे. ते बघा, पुरुषांच्या ग्रुमिंग भागात सर्व किती वेळा शेविंग केली जाते, की काही जणांना खूप प्रश्न असते किती वेळा करावा, आठवड्यातून एक वेळा करावा की रोज करावा, कधी करा. तर माझं मला हे सजेशन आहे तुम्ही रो रोज सकाळी करावं. ठीक आहे, नंतर कित्येक वर्षापासून या मुद्द्यावर चर्चा अद्याप सुरू असून थोडीशी स्पष्टता आली नाही आहे. तर मी ते आज जेच तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न असतील ते सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचे काम या ठिकाणी मी करणार आहे, म्हणून तुम्हाला कोणत्याच प्रकारची काळजी घ्यायची गरज नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि हे व्हिडिओ बघितल्यावर मला नाही वाटत तुम्ही कोणा दुसरा व्हिडिओ बघसाल माहिती करता. ठीक आहे, तर पुरुषांची की रोज शेविंग केल्यास स्किन खराब होते, तर काहींना वाटते की त्यामुळे फायदा होतो, पण लक्षात येण्यासारखी गोष्ट अशी आहे की रोज शेविंग केल्याने काही फायदे आहेत आणि खाली सविस्तरपणे सांगले आहेत की जर तुमची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल की शेव केल्यानंतर तुमचा स्किनवर त्वचेवर रिॲक्शन होईल तर दररोज शेविंग करणे टाळा. ठीक आहे ना, रोज करणे टाळा.
करा. इतरांना ज्यांना रोज शेविंग केल्यामुळे काही त्रास होत नाही त्यांनी हा लेख परिपूर्ण वाचा आणि फायदे बनवून घ्या. ठीक आहे, तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ठीक आहे, आणि लाईक तर नक्की करा आणि तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो कमेंटमध्ये शेअर करा आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण खूप खूप महत्त्वाचा आहे. कारण मी खूप जीव तोडून तुम्हाला सांगत आहे, कारण अशा तुम्हाला तुम्हाला असं कोणीच म्हणणार नाही की तुम्हाला हेच सांगणार की बिअर्ड वाढव, स्टाईल, ट्रेंड. अरे ट्रेंड आहे, पण त्याच्यामुळे ते तुमची स्वच्छता असते ना, त्या स्वच्छतेला आळा बसत आहे. डिसिप्लिन जी असते माणसाची, तुम्ही हाताचे न उरलेले नख कापणे, जे आपले केस आहेत ते व्यवस्थित कापणे, हे डिसिप्लिनमध्ये थोडंसं राहायला पाहिजे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता जे I A S अधिकारी असतात, जे उच्च पदावरचे अधिकारी असतात, आता गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये बघा किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये बघा, I A S अधिकारी बघा, I P S अधिकारी बघा, पोलीस खात्यात की आपलं जे आर्मी खातं आहे, जे लष्कर, कोण कुठला व्यक्ती हँडसम दिसत असेल, आपल्या आर्मीत जे लोक आहेत ते बघा, ते डेली शेविंग करतात, ठीक आहे, क्लीन असतात, तर त्यांच्यापेक्षा कोणी हँडसम असेल. पोलीस खात्यामध्ये विश्वास नांगरे पाटील आणि उच्च पदावर बसलेले अधिकारी बघा, त्यांचं राहणीमान बघा, त्यांचं अनुकरण करा आणि मला नाही वाटत त्यांच्यापेक्षा कोणी हँडसम दिसत असेल. तर आपण माझा सांगायचा तुम्हाला एकच गोष्ट की आपण आपल्यापेक्षा जे वरिष्ठ लोकं आहेत, आपल्यापेक्षा जे सुंदर लोकं आहेत त्यांचं अनुकरण करायला पाहिजे, ना की आपल्या खालच्या जे खाली राहतात त्यांच्यापेक्षा. ठीक आहे, तर बघू शकता चेहऱ्यावर कमी केस आणण्यासाठी शेविंगचे फायदे आहेत. कमी केस येतात, चेहऱ्यात जास्त केस आलेल्याने दररोज शेविंग करायला पाहिजे ज्यांच्या चेहऱ्यावर जास्त हे आहे आणि ज्यांना तुटक तुटक बिअर्ड येते किंवा जे सावळे आहेत दिसायला. ठीक आहे, तुम्ही जर सावळे असाल पण तुमची बिअर्ड असेल तर भाई तुम्ही दुप्पट ना सावळे दिसाल. तुम्ही सावळे असाल तर तुम्ही आता शेविंग करून टाका. ठीक आहे, कारण शेविंग केल्यावर तुमचं कलर कॉम्बिनेशन होते आणि तुम्ही गोरं दिसायला लागता. ठीक आहे, आणि शेविंग केल्याने आपलं जो मेलॅनियमचं उत्सर्जन आपल्या स्किनवरून होते, त्याच्यामुळे आपण गोरं गोरं दिसायला लागतो. ठीक आहे, शेविंग त्वचेच्या संरक्षणासाठी संरक्षणाची पातळी वाढवते. ठीक आहे, नियमित शेविंग केल्यामुळे तुम्ही तरुण व ताजेवाने दिसता. दररोज शेविंग रेझर बसपासून दूर ठेवते. आता बघा चेहऱ्यावर कमी केस आणण्यासाठी शेविंगचे फायदे काय आहेत थोडक्यातच बघूया, काही जास्त मी तुम्हाला या ठिकाणी बोर करणार नाही आहे. जर तुम्ही अशा मुलांपैकी असाल ज्यांनी स्टबल देखील वाढू शकत नाही, दररोज दाढी करणे ही युक्ती काम करू शकते. कृपया लक्षात घ्या की दररोज दाढी केल्याने तुमच्या चेहऱ्यावर केसांची वाढ होईल असा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. मग तुम्हाला जर असं वाटत असेल की रोज दाढी केल्यावर चेहऱ्यावर लवकर केस वाढतील, तसा कोणताच आता सायंटिफिक प्रूव्ह नाही झाला किंवा कोण असं शास्त्रज्ञांनी आता असं करूच नाही शकले प्रूव्ह की रोज शेविंग केल्याने केस वाढतात म्हणून. ठीक आहे, बहुतेक लोकांचे मत आहे की ज्यांना दराने वाढी परत वाढवताना पाहिले आहे की ते शेविंगचे नेहमी शेविंग केले जाते तितक्यात लवकरच वाढ होते. आता काही जणांचं म्हणणं आहे बाबा शेविंग केली की बिअर्ड वाढते, पण माझं तुम्हाला क्लिअर सजेशन आहे, तुम्ही डेली शेविंग करा, तुम्ही शेविंग करूच नका. तुम्ही बघू शकता भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व स्वामी विवेकानंद यांनी जगात पटवून दिले हिंदू धर्म इतर धर्मापेक्षा कसा श्रेष्ठ आहे. स्वामी विवेकानंद. पॉलिटिक्समध्ये बघितलं अटल बिहारी वाजपेयी, ठीक आहे. हिंदू धर्मात जर महाराजांमध्ये बघितलं तर ठाकूर महाराज, वरिष्ठ वरिष्ठ बघा तुम्ही, प्रत्येक क्षेत्रातले व्यक्ती बघा तुम्ही. क्रिकेटमध्ये बघितलं, खेळामध्ये तर सचिन तेंडुलकर, रेसलिंगमध्ये बघितलं दादा सिंग, डब्ल्यू डब्ल्यू बघितलं तर जॉन सेना. हे काय आहे? आर्मीमध्ये बघा सर्व जवान तुम्हाला शेविंगमध्ये दिसतील, पोलीस खात्यामध्ये मला सर्वजण तुम्हाला शेविंगमध्ये दिसतील. म्हणजे डिसिप्लिनमध्ये जे माणसं अग्रेसर आहेत ते शेविंगवालेच सापडतील. सचिन तेंडुलकरचं बघा, आतापर्यंत त्या व्यक्तीचा कोणीच रेकॉर्ड तोडला नाही आणि सचिन तेंडुलकर आधी जेवढे हँडसम दिसत होते आधी तेवढे हँडसम दिसतात. याचं एकच कारण आहे, सचिन तेंडुलकर हे डेली शेविंग करत असत आणि शेविंग करणारा व्यक्ती खूप तरुण दिसतो, माहिती आहे काय? कारण जर तुम्ही फक्त बिअर्ड वाढवले ना तर तुमचं वय जास्त दिसतं, एज. मग काय अर्थ आहे त्या गोष्टी? तुम्ही जर ट्वेंटी वन एज असेल और तुम्ही जर ट्वेंटी एटचे वाटत असाल तर त्या गोष्टी काही अर्थ नाही आहे. याच्यावर तुम्ही तुमचं जे आयुष्य आहे, जे लाईफ हे जगत नाही योग्य प्रकारे, अशा प्रकारे. तर मी तुम्हाला याच्यावर जो फायदे आहेत ते पटवून देण्याचं काम करतो या ठिकाणी, ना की तुम्हाला असं वाटत असेल की डिमोटिवेट करण्याचं काम नाही आहे, हे तुम्हाला पटवून देण्याचं काम करत आहे. तर काय किती फायदे आहे. आणि प्लीज तुमच्या हे व्हिडिओ ऐकताना तुम्हाला जे वाटत असेल ना ते प्लीज मला तुम्ही तुम्ही जे लोक आहे ते कमेंट करा, ठीक आहे. शेविंगच्या बहुतेक लोकांच्या मत असं आहे की दररोज दाढी म्हटलं शेविंगच्या नियमित तिथे थेट प्रमाण दिसते. जितके नियमित शेविंग केले जाते तितक्या लवकर वाढ होते. जरी ते कार्य करत नसेल तरी तुमच्या चेहऱ्यावर काही पुरुषांनी केस उपयोगी करण्यासाठी सुरक्षित आहे का? सहा मोस्ट पॉप्युलर बिअर्ड स्टाईल ज्या पाहून क्लीन शेव करण्याची इच्छाच होत नाही. हे बघा आता, मोस्ट पॉप्युलर बिअर्ड स्टाईल आहे ज्या पाहून क्लीन शेव करण्याची इच्छा नाही होत. आता मग ते बघूया आपण. चेहऱ्याचे जास्त केस आणण्यासाठी दररोज शेविंग करण्याचे फायदे. आता हे बघा, तुमच्या चेहऱ्यावर जास्तीत जास्त जे केस असतात ना ते उगवण्यासाठी आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला मदत करण्यासाठी शेविंगचे फायदे आहेत त्या ठिकाणी, ठीक आहे. शेविंगचे फायदे हा बघा, जर तुम्ही त्यापैकी असाल तर त्यांनी चेहऱ्यावरची घनता खूप जास्त आहे. जर तुमची नियमितपणे दाढी करणे ही वाईट कल्पना नाही तर सुरुवात केल्यानंतर तुमच्या चेहऱ्याला अधिक स्वच्छ आणि अधिक पॉलिश लुक मिळते. पॉलिश एखादं तुम्ही तुमच्याजवळ एखादी गाडी आहे, ठीक आहे, ती गाडी जर तुम्ही इथं फडका ओला करून रोज पुसली तर गाडी किती सुंदर दिसते, क्लीन दिसते, स्वच्छ दिसते, चमकते ना. तसं सेम आपल्या फेसचं असते. तुम्ही शेविंग केली तुम्हाला चेहरासुद्धा चमकतो, चेहरासुद्धा पुसलेला वाटतो, ठीक आहे.
आता उन्हाळ्याच्या हंगामात दाढी देखील त्वचेच्या छिद्रांमागे आढळलेल्या <clears throat> स्वयंच्या एकाग्रतेवर स्त्राव आणि घामाचा परिणाम होतो, त्यामुळे मुरूम वाढतात. बघा, आता तुम्ही फक्त बिअर्ड ठेवली तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होते माहिती आहे काय? आता मग तुम्ही म्हणसाल की हा व्यक्ती आम्हाला काय सांगत आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो भावांनो, सांगत आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुमच्या बिअर्डमध्ये की छोटे छोटे घाम तयार होतात आणि त्याच्यामुळे मुरमासारखे खोळ तयार होतात. ठीक आहे. बिअर्ड खाली जे छोटंसं घामाचे थर तयार होतात आणि त्या थरामुळे मुरूम तयार होतात. ठीक आहे. त्याच्यामुळे कधी शेविंग शेविंग स्क्रब मृत त्वचा दूर होते, जे मेलेली त्वचा असते ते दूर होते. आता एक्झाम्पल, तुम्ही काल गाडी धुतली, आज ते गाडी थोडीशी मळलेली आहे. ठीक आहे. तर मळलेली जी आहे ना ते डेड स्किन आहे गाडीची, तर तुम्ही परत जर गाडी पुसली तर गाडी क्लीन दिसते, त्यामध्ये न्यू स्किन. ठीक आहे. तुम्ही शेविंग जेल किंवा फोम वापरत असाल, आता तुम्ही क्रीम वापरू शकता, पन्नास दहाचे मिळते, पन्नासचे मिळते. ठीक आहे. किंवा ते फोम किंवा साबण किंवा कशाचाही वापर करून फोमचा वापर करू शकता, म्हणजे फेसचा वापर करू शकता. तरी त्वचेला घासणे आणि रेझरने किंवा विसरणे हे शेविंग करण्यासाठी आवश्यक आहे. हे त्वचेच्या बाहेरील थराच्या बाजूने तयार होणारे दैनंदिन त्वचेचे मलमे स्किन डिबर्स काढून टाकण्यास मदत करतात. मृत त्वचेच्या पेशी मृत त्वचेच्या पेशी काढून टाकण्याची ही प्रक्रिया पुरुषामध्ये सामान्यतः आहे. ठीक आहे. आणि कचऱ्याच्या परिणामाचा केसांच्या कुप्पांमध्ये होऊ शकतो. आता कसं आहे, जो रस्त्यावर कचरा पडलेला असतो ना, त्याच प्रकारे जी आपली बीड असते यामध्ये कचरा साचलेला असतो, म्हणून ते साफ करणे खूप गरजेचं आहे. पण नियमित शेविंग केल्याने आपण आपला चेहरा स्क्रब न करता मृत त्वचेच्या पेशी काढू शकतो. समजा तुमच्या गाडीवर तुमच्या घरामध्ये धूळ पसरलेला आहे, ठीक आहे, तर तुम्ही ते झाडून तर तुमचं रूम जर स्व क्लीन केली, त्याला म्हणतात क्लीन. ठीक आहे. क्लीन म्हणजे स्वच्छ, जेणेकरून ते डेड कचरा होता तो नाही आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. तुमचा फेम शेपनुसार दोन हजार बावीस फॉलो करण्यासाठी सिक्स बी एफ ट्रेनिंग पाहिजे. हे बघा, इथं जर दोन हजार बावीस असलं ना तर दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणीस, तीस, जो जब तक सूरज चांद रहेगा ना तब तक ये रूल लागू होंगे. ठीक है. शेविंग त्वचेच्या संरक्षणासाठी पातळी वाढवते. Shaving increase the level of skin protection. Foaming cream आणि रेझर्सच्या बहुतेक शेविंग उत्पादने अँटी बॅ बॅक्टेरियल एजंट्स अनसुखीदार असतात. हे एजंट्स आपल्या शेवच्या अँटीसेप्टिक क्रियेला त्वचेला बुरशीजन्य किंवा बॅक्टेरिया संसर्गापासून दूर ठेवण्याची खात्री करतात. हे बघा, हे जे क्रीम असतं आपण ते चेहऱ्याला लावतो, जे फोम असतं त्यामुळे चेहऱ्याला बुरशीजन्य किंवा कुठलेही जे अँटीबॅक्टेरिया असतात, जे अँटीबॅक्टेरिया असतात, जे हे अँटीबॅक्टेरिया असतात किंवा जे जे फेस लावतो आपण कुठला पण, किंवा सोपचा फेस असो किंवा क्रीमचा फेस असो, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर मरून जातात. ठीक आहे, आपल्या चेहऱ्यावर येत नाही. अँटीसेप्टिक क्रिया त्वचेला बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियाच्या संसर्गापासून खात्री करतात. तुमची त्वचा त्वचेच्या संसर्गाच्या दैनंदिन धोक्याला सक्षम आहे खात्री करण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. ठीक आहे.
संसर्गापासून मुक्त ठेवण्याची खात्री करतं. त्वचेच्या संसर्गाच्या दैनंदिन धोक्याला तटस्थ करण्यास सक्षम आहे याची खात्री करण्यास सोपा मार्ग आहे. ठीक आहे. नियमित शेविंग केल्याने तुम्ही तरुण व ताजेवाने दिसता. हे बघा, सचिन तेंडुलकर बघा, आज त्यांचं वय काय तुम्हाला माहीत पण नसेल, पण किती हँडसम दिसतं, कारण डेव्हिल शेविंग करतात. सलमान खान जर तर तुम्ही क्लीन शेविंगवर बघा, आता पण बघा, तुम्हाला त्यांचं वय एवढं वाटणार नाही. त्यांचं वय एकोणसाठ आणि सत्तरच्या आसपास आहे, परंतु ते किती हँडसम दिसतात, कारण ते क्लीन शेविंगवर असतात. जे ठीक आहे, यू एस एचे लोक बघा तुम्ही, हे बघा, जेवढे विकसित राष्ट्र आहे, अमेरिका, जपान, कोरिया, कॅनडा, दिल्लीचे प्रॉपर लोक बघा, प्रॉपर बघा, इंडियन मिक्स नका करू, प्रॉपर बघा, तुम्हाला क्लीन शेविंगवर सापडतील. ठीक आहे. आता मला तुम्ही यू एस एचा फक्त एकच असा पंतप्रधान दाखवा की त्याची बियर्ड ठेवतो, नाही सापडणार. कारण जर त्याने बियर्ड ठेवली तर पब्लिक म्हणेल याला स्वतःच एवढी डिसिप्लिन नाही आहे, हा आमच्या देशाला काय सांगेल. जाऊ द्या. एखादा ते I S S I I S तर आय एसने जर बियर्ड ठेवली आणि अशी केस थोडेसे लांब वाढवली एखाद्या हिरोसारखे, ठीक आहे, आणि नखं पण थोडे स्टायलिश थोडेसे वाढवले एखाद्या स्टाईलसारखे, डिसिप्लिन मन शिस्तीत नाही राहत. हा जर एवढा एन्जॉय करून राहिला, हा आमचा अधिकारी असूच नाही शकत. म्हणून एक शिस्तीमध्ये एक स्वतःला एक शिस्तीमध्ये एक सौंदर्य वाढवण्याचं काम शेविंग करते ठिकाणी. या ठिकाणी दाढी न केलेला लुक, अनकम्फर्ट लुक. एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट, जस्ट टू मिनिट्स. फ्रुटी हा दहावाली बॉटल नाही, दहा दहावाल्या फक्त.
बॉटल स्प्राईट
स्प्राईट पंचवीसवाली आहे, त्या मोठीवाली.
दादावाले काय करतो?
स्प्राईट प्लीज विद्यार्थी मित्रांनो, तर दोन मिनिट थांबा. या ठिकाणी महत्त्वाचं या ठिकाणी काम आलेलं आहे. दोन मिनिट, एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, just minute, just minute, just two minutes, just two minutes, just two minutes, just two minutes, hold hold on, hold on.
अनकेप्ट लुक काही पुरुषांना काम, धन्यवाद मित्रांनो थांबल्याबद्दल धन्यवाद. काही पुरुषांना काम करू शकतो, ठीक आहे, म्हणजे दाढी नाही केला नाही. परंतु जर तुम्ही कॉर्पोरेट वातावरणात काम करत नस असाल, जर नीटनेटका लुक आणि खूप अर्थपूर्ण आहे, जेथे दररोज शेविंग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तो लागेलच तुमच्या व्यक्तिमत्वाला काही प्रमाणात संवेदना देते. तसेच बहुतेक लोक चेहऱ्यावरील केस काढून टाकल्याने अधिक उत्साही ताजेवाने दिसतात. हे बघा, तुम्हाला आहे ना तुमचं जे कॅरेक्टर असतं, जे व्यक्तिमत्व असतं, त्या व्यक्तिमत्वाला खूप खूप हे भेटते, आदर भेटतो समाजामध्ये क्लीन शेविंग करायला. बघा तुम्ही सचिन, विराट कोहली असला एका बाजूला, सचिन तेंडुलकर असला, सर्वात याला होईल, कारण मग एवढा ओल्ड व्यक्ती आहे, परंतु किती हँडसम दिसतो यार. बरं ते जाऊ द्या, तुम्ही बघा एखादा जो बायडन आला एका बाजूला एका गावामध्ये, पण एका गावामध्ये एखादे एखादा बियर्डवाला महाराज आला, कोणाला बघायला जातात लोक? जो बायडनला. अरे व्यक्ती, अरे असं नाही आहे. समजा एखादा धार्मिक महाराज आहे तर महाराजांना बियर्डच असते. तुम्ही बघू शकता ठाकूर महाराज, मार प्रत्येक क्षेत्रामध्ये क्लीन शेविंगवाले व्यक्ती तुम्हाला सापडतात, असं एकही क्षेत्र नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, हे बघू शकता तुम्ही. जुन्या काळामध्ये छत्रपती, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही. म्हणून तुम्ही जर असं विचार करत असाल की आम्ही छत्रपती महाराजांसारखी बरोबरी करायचा प्रयत्न करू, ठीक आहे. जुन्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो, राजा हा ओळखण्यासाठी एक एका प्रकारची खूण होती आणि दाढी ही राजाची खूण होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे दाढी ठेवत होते. परंतु जर आपण त्यांचे बरोबरी अनुकरण करू शकतो, त्यांचे विचार घ्या, त्यांचे सुंदर सुंदर विचार घ्या, नियम नियमाचे पालन करा, परंतु त्यांची बरोबरी करायचा प्रयत्न करू नका. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाची सुद्धा बरोबर करू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला मी रोज क्लीन शेविंग करण्याचे फायदे सांगत आहे, कारण तुम्ही जगत आहे आताच्या वातावरणात दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जे लेटेस्ट दुनियेत जगत आहेत, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, ठीक आहे. दररोज शेविंग रेझर, हे बघा, नियमितपणे दाढी हा वाढलेल्या केसांपासून किंवा रेझरच्या अडथळ्यांपासून मुक्त होण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. दररोज दाढी करण्यामुळे केस लांब होऊ देत नाही. दररोज शेविंग केल्याने जे केस आहेत ते लांब होऊ देत नाही, व्यवस्थित डिसिप्लिनमध्ये आपल्याला ठेवतात आणि सुंदर करतात. ज्या प्रकारे गाडी पॉलिश केल्यावर सुंदर दिसते, हे केस शेजारच्या केसांच्या कुपांमध्ये जाण्याची शक्यता फार कमी असते. जरी रेझर बंप निर्माण होत असेल तर दररोज शेविंग केल्याने सुनिश्चित हे खूप मोठे होते आणि कुरूप होण्यापूर्वी ते तुम्ही शोधून काढू शकता. व लहान केसांवर दाढी करणे म्हणजेच कमी केसांचा शाप पूर्णपणे. तर हे बघा, या ठिकाणी अशा तुम्ही तुमची स्किन खराब होण्याच्या आधी एक त्याला वाचवू शकता. आणि जे फंगल किंवा मुरूम झाले, फोड झाले, घाम झाला किंवा कुठल्याही प्रकारचे आजार तुमच्या स्किनवरचे झाले, स्किन डिसीज झाले, हे शेविंग शेविंग का बायात का केलं, ठीक आहे. मग ते शेविंग करा. तो I suggest to you, तुम्ही एक ट्वेंटी फाय रुपयाचं एक जिलेट देते, एक फोर्टीनचं जिलेट देते, एक अस्सीवाला जिलेट देते, ठीक आहे. तर कुठलाही तुम्ही एक जिलेट आणा सुंदर कंपनीचं, आणि तुमच्यावर पैसे असतील तर तुम्ही एक त्याच्यामध्ये क्रीम मिळते, तरी क्रीम आणा, दहा शंभरवाला आणा, किंवा क्रीम नसेल तर तुम्ही एक सोप घेऊ शकता दहावालं, वीसवालं, तीसवालं, असं मोठं सोप घेऊ शकता. आणि जर प-, तरी पैसे नसेल तर तुम्ही एक छोटं सोप मिळते दहावालं, ते दहावाला साबणसुद्धा तुम्ही यासाठी वापरून त्याचा फेस करून तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. साहित्य सांगतो, तुम्ही अशी बेस्ट शेविंग करता शकता, एक आरसा प्लस एक मगमध्ये पाणी, त्याचबरोबर शेविंग रेझर, त्याचप्रमाणे शेविंग जिलेट्स आणि त्याचबरोबर क्रीम असा क्रीम घ्यावा किंवा सोप घ्यावा, ठीक आहे. त्यानंतर दोन स्टेपमध्ये शेविंग करा. पहिल्या स्टेपमध्ये करा, वापरा, त्यानंतर चेहरा पाण्याने धुवून घ्या आणि चेहरा क्लीन करा. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, मला ऐकल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका आणि तुमचे मत एक कमेंटमध्ये मारा विद्यार्थी मित्रांनो.